Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
हिंगोली न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आजची ब्रेकिंग न्यूज.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दल अॅक्टीव मोडवर, विविध कारवाईत 4 कोटींचा साठा जप्त. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दल चांगलंच अॅक्टीव मोडवर आलेलं दिसून येते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दलाने जवळपास 84 लाखाची दारू तर 3 लाखाचा गांजा जप्त केला. या कारवाईत 245 केसेस करण्यात आल्या आहेत. तसेच महाराष्ट्रात बंदी असलेला गुटखा पण जप्त करण्यात येऊन जवळपास 70 लाखाच्या गुटख्यासह 3 कोटी 8 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. लोकसभेच्या निवडणुका भयमुक्त वातावरणात व्हाव्यात यासाठी 3000 नागरिक ज्यांच्यावर विविध प्रकारच्या केसेस चालू आहेत अशांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्हा हा दोन राज्याच्या सीमेवर असल्याकारणाने सीमेवर तपासणी नाके उभे करण्यात येऊन प्रत्येक वाहनाची कसून तपासणी करण्यात येत आहे. लोकसभा निवडणूक भयमुक्त वातावरणात व्हाव्यात यासाठी जिल्हा पोलीस अॅक्टीव मोडवर दिसत आहे. अशा प्रकारचं काही अपरिहार्य आढळल्यास किंवा दिसल्यास जिल्हा पोलीस दलाशी संपर्क करावा असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केलेलं आहे.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यामध्ये वेगवेगळे पॉईंट्सवर एकूण 26 आंतरराज्य चेकनाके तसेच 8 आंतरजिल्हा चेकनाके व पोलीस स्टेशन माध्यमातून नाकेवर व पोलीस स्टेशन माध्यमातून झालेली कारवाईबद्दल संक्षिप्तपणे अशी कारवाई झालेली आहे. आपण एकूण 94,11,855 एवढ्या प्रमाणात दारू, अवैध दारू आणि अवैध दारू साठा हे जप्त केलेले आहे. <clears throat> 3,57,718 रुपये एवढा किंमतीचा गांजेचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेले आहे. एकूण 20 केसमध्ये 70,30,000 अशी किमतीचा गुटखा जप्त केलेला आहे आणि हे सर्व अवैध साठा करताना वेगवेगळे अवैध व प्रतिबंधित पदार्थ साठा ट्रान्सपोर्ट करताना जे वाहन वापरण्यात आलेले आहे, अशी एकूण 64 वाहन आपण जप्त केलेले आहे आणि त्याची किंमत जवळजवळ 1 कोटी 37 लाख अशी आहे. एकंदरीत टोटल निवडणूकचे काळमध्ये आपण अवैध दारू, अवैध गुटखा, गांजा व इतर साठाला थांबवण्यासाठी केलेले सीजर्समध्ये आणि पोलीस प्रशासनाकडून पोलीस प्रशासनाला काही आपल्याला माहिती द्यायची असेल तर नक्की आमचे संपर्क क्रमांक 9849065629.
यावर संपर्क करा आणि काही अनुचित घडल्यास आणि आमचा संपर्क होऊ नाही शकला तर नक्की डायल 112 यावर आपली तक्रार नोंद करा. सर्वांना पुन्हा एकदा सर्व जे मतदार नागरिक आहेत त्यांना माझा कणकणीत आवाहन आहे, जास्तीत जास्त प्रमाणे आपण मतदान प्रक्रियेमध्ये सामील होऊन आपला जे लोकतांत्रिक पर्व आहे त्यामध्ये सामील व्हावा. धन्यवाद.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.